शुभ सकाळ मंडळी. तर फायनली आता वेळ झाली आहे नवीन ट्रिपची, रोड ट्रिपची. खूप महिन्यानंतर आम्ही चाललोय नाशिकला. Good morning.
तू जाऊ दे सुनीलला.
Good morning.
बघ ना, भांडण चाललंय दोघांचं गुरुवारी.
कोणाचं कोणाचं भांडण चाललंय?
ओवी आणि माझ्या.
हा.
मी मला मी मागच्या बाल्कनीमध्ये जातो, मी नाही बोलते.
तिला हवाय नवलेश मामा मागे आणि त्याला जायचंय मागे. त्या दोघांचे चाललंय, म्हणजे तुम्ही तुमचं काहीतरी करा.
आणि बाबांच्या बाजूला, बाबांच्या बाजूला कोण बसणार? मला ओवी पाहिजे बाजूला.
मी तुझ्याच बाजूला.
हा, तू माझ्या बाजूला आहे. नवलेश, बाल्कनीमध्ये कोण?
हा.
तू का तो?
कोण जाय?
सुनील दादा.
हा, मी जातो.
ठीक आहे.
ज्याला झोपायचं असेल तरी मागे बसा.
एकदा सामान चेक करून
Good morning. ए दीदी, दीदी आली बघ,
दीदी, दीदी, ए दीदी, कुठे ग आई? तिकडे आहे का?
इथे आहे ती. बाय,
काय बाबू माझे गोंडू, तू गोंडू,
भूल चालली दीदी.
तुला भेटायला आली.
तू बोले ना, बोले ना माझ्या बाबू.
ए, ब्रश नाही केला प्रथानी?
चालेल, मला काय नाही फरक, मला काय नाही फरक पडत.
खाली कुठे उतरते? थांब. दोघी बहिणी चालल्या.
बुरे तर
आता उठली आहे.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
सोनू
बोच बोच बोच.
बसले.
किती दिवसाच्या ग?
दीदीला पादे.
दीदीला पाय दे, तोंड धुतलेली तिने, आता उठलाय.
चालेल.
ए चला नवलेश, हे का घेऊन चाललाय?
पार्सल
हे राहू दे, हे कशाला पाहिजे आपल्याला?
ठिकाणी देत का?
नवलेश मामा, हे बघ कोणाला इथे खाली उतर.
अरे वा वा वा. काय
तिच्या
काय
पकड असा, नाही तर पडेल.
ये प्रथा, चल चल.
राहिलाय
ओ हो हो, तू पण येणार आहे फक्त आमच्या बरोबर?
प्रथा, प्रथा कोण आहे?
कोण आहे? मी अभि मूड में नाही आहोत.
नाही, आत्ता उठलाय.
दीदी? मजा
आता उठले.
अरे वा,
दीदीच पाहिजे तिला.
दीदी पाडू नको.
आई, sorry
ती आता
प्लीज.
sorry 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 sorry.
चालले ना, boom लागला.
लागले तिच्या डोक्याला. माझा दात असं तू टाकला ना, तर माझा दात लागला.
कसं लागलाय का?
नाशिकला चालले ना, नाशिकची द्राक्ष
सॉरी
नाशिकला खूप दिवसांनी,
आण ना.
सॉरी.
खूप महिन्याने आपण रोड ट्रिपला चाललोय ना आज.
हो, नाशिकची द्राक्ष आणा.
किती महिने झाले असतील.
हा,
आता जरा चालू असेल,
माझा दात लागला तिच्या
द्राक्ष असेल ना थंडीत?
हो,
डोक्याला.
जानेवारी मध्ये असतो. हा असतात, पण गोड नसेल एवढं जास्त.
नाही आता सुरुवात झाली ना, गोड नसेल.
चलो, जेवायला द्राक्षाच्या मळ्यातच जाऊ आज, मिसळ खाऊ. <laughs>
ए बुम, ए बम.
बम बम.
चला.
आम्ही येतो 2-3 दिवसात.
हो,
काय काय काय?
लग्नाची झोप नाही पुरी झालेली अजून. टाटा कर आणि दीदीला, दीदीला पप्पी घे. दीदी ग बाबांना, बाबांना बाय कर.
बाय सोनू, बाय सोनू.
उमा दे, उमा दे, उमा दे.
हा ना, बाबांना उमा, बाबांना.
अच्छा, जवळ येऊन करतेस?
हा हा, उमा कर.
ठीक आहे, घे.
<laughs> बाय कर बाबांना.
हा,
खाने में लेके ना उस दिन.
उम्मा.
तर मंडळी, व्हिडिओ खूप दिवस आले नाही. तुम्हाला वाटत असेल काय झालं, तर काय झालं नाहीये. अदितीचं लग्न होतं, त्याच्यामुळे व्हिडिओ आले नाहीत. आणि 2-3 दिवसामध्ये सकाळी 9 वाजता व्हिडिओ यायला सुरुवात होईल. अदितीच्या लग्नाचे, हळदीचे, लग्नाचे सगळे 3-4 व्हिडिओ येतील. गावच्या परंपरा प्रथा तुम्हाला पाहायला मिळतील. माझं आणि प्रतीकच्या लग्नाची कॅसेट मी पाहिली होती, पण सगळं घाईघाईत होतं त्याच्यामध्ये. इथे तुम्हाला डिटेलमध्ये सगळ्या गोष्टी पाहायला मिळतील. लग्नामध्ये काय धमाल असते आणि जयेशचं लग्न आणि आमच्या इथल्या लग्नामध्ये दोन्हीमध्ये फरक असतो, तर तुम्हाला बघायला मिळेल 3-4 दिवसामध्ये. नवीन वर्षामध्येच आपण चालू करू सिरीज. ओके, ही बघा लग्नातली टोपी पण इथेच ठेवलाय मी अजूनपर्यंत. <laughs> हो मग लग्नात टोपी घातली होती.
वापरली का नाही टोपी? हा, सासू झाली मी सासू.
सासरा, एक पिढी आमची संपली, पुढची पिढी चालू झाली. आणि तरुणपण संपून आपण म्हातारपणाकडे गेलो, माहितीये, सासू सासरे झालो म्हणजे.
बरोबर आहे.
ही बघा, ही हिला जिज्जू आले, जिज्जू.
अरे काय पैसे कुठे लपवलीच नाही, देवांगनी लपवली.
नाही ना पोली उभी? अरे बापरे,
काय या मेवढ्या काय कामाच्या नाही.
कामाच्या नाही, ती तर
ही सगळ्यात छोटी मेहुणी.
ती झोपलेलीच होती अख्ख्या लग्नात, दिसत नव्हती ती, झोपलेलीच होती लग्नामध्ये,
झोपलेलीच होती, तिला तर पत्ताच नाही. नवरी गेली तरी माहित नाही तिला.
ए चलो रेडी बॉयज, नाशिक घूमने जा रहे हैं हम लोग.
झोपलेलीच होती ती लग्नात. हा,
आमच्याकडे शूटिंग्स आहेत, तर नाशिकचे पुन्हा तुम्हाला मिसळचे वगैरे व्हिडिओ पाहायला मिळतील. ओवी रेडी?
तडकता भडकता
येस.
येस.
तांबडा पांढरा,
तांबडा पांढरा.
तांबड्या पांढरा कोल्हापूरला.
हे काय म्हणजे तडकता भडकता रस्ता असं.
नवलेश मॅडम भूल गई रे, सब भूल गई.
तांबडा पाहुणा कोल्हापूर.
बरेच दिवसात गेले नाही ना.
<laughs> चला चला चला,
Bye tata.
Bye bye
बाबाला पाहिजे, बाबांना मम्माला
Bye Sonu,
bye
Tata.
काय
bye
मा
bye bye
Uma कर, उमा कर, उमा कर, बाबाला उमा कर, उमा
बाय.
bye
bye.
bye,
bye bye.
चौकात ये रे.
okay bye.
Yes, bye bye. चला, जय गणपती बाप्पा, Mangalmurti, उंदीर मामा की, खाण्यापिण्याची
Morya Morya. जय. सोय.
सोय
Crazy crazy foodie
Ranjita.
Ranjita.
Ranjita, ये.
fly
आणि तुम्हाला सांगायला आनंद होतोय की आपल्या क्रेझी फूडी फेसबुक पेजचे 5 लाख सबस्क्राईब फॉलोअर्स झालेले आहेत, फॉलोअर्स.
हो, बरोबर केलंय सर.
आणि जिचे झाले तिला माहितीच नाही.
Thank you, thank you.
ये आपण सेलिब्रेशन करूया विथ ठॉक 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 ठॉक.
चला
नाशिकचं मटण लय भारी.
चला
आणि
लय लय भारी.
चला.
आणि क्रेझी फूडी रंजिताचे पण 7 लाख झाले, त्याचे पण बाकी आहे ना पार्टी.
आणि वातावरण पण लई भारी.
क्रेझी फुडीचे 7 लाख बाकी आहेत, हिचे 8.5 लाख झाले बहुतेक, तिचे पण बाकी आहेत.
आपल्या सगळ्या पार्ट्या बाकी आहेत,
भरपूर बाकी, सब पार्टी बाकी आहे.
सगळ्या पार्ट्या बाकी आहेत.
सगळ्या पार्ट्या बाकी आहेत.
चलो चलो भाई, पार्टी करना है, चलो.
करू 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 पार्टी पण करू. चलो हायवेला थांबलोय आम्ही आणि सीट चेंज झाली आहे. सुनील आलाय पुढे आणि ओवी गेली आहे मागे.
मागे आवा.
आवळा सुपारी.
आता घाटातून जायचं ना, गरज आहे आता.
चलो आता आम्ही आज चाललोय घाटातल्या रस्त्याने. आज हायवे आम्ही स्किप करतोय.
लवकर.
नवलेश रेडी आहेस का जवारवरून जायला?
Yes, ready steady go.
ओवी रेडी? चलो. टोपी कशी वाटते?
भारी आहे.
अरे भारी वाटते टोपी घालून, लग्नात पण घातली ना जाम भारी.
हा का?
हा, मागे बघ ना, हे बघ सगळे झोपल्यात मस्त.
एन्जॉय कर रहे हैं.
आणि घाट, घाट दाखव, घाट. हा घाट बघा, आम्ही किती वरती आलो तुम्हाला दाखवतो आता. दिसेल इथून कदाचित, माहिती आहे, खूप वरती आलोय. जव्हार शहरात आपले सहर्ष स्वागत. आणि जव्हारला आम्ही आता लंच ब्रेक घेणार आहोत. जेवल्यानंतर मग नाशिक. जव्हारचा घाट उतरला, इथून पालघर पासून जव्हार 2 तास, जव्हार पासून नाशिक 2 तास. आता जव्हार नंतर त्र्यंबकेश्वर आणि मग नाशिक. तर आता जेवून घेतो आणि मग आम्ही पोहोचतो नाशिकला. आणि नवलेशला खायचं आहे मटन रस्सा. काय खायचं नवलेश?
मटन रस्सा, मटन भाकरी ना, रस्सा सोबत चिरून चिरून चिरून.
मटन रस्सा, मटन भाकरी. हा, चुरून चुरून खायची, चुरून, जाम भारी.
भरपूर दिवस झाला ना.
आपला तर ठीक आहे, पण सुनीलला आठवण येते का नाही मटणाची?
खूप येते.
खूप येते.
खाला होता का नाशिकच्या?
ते नॉस्टॅल्जियावाली फिलिंग येते. खूप दिवसांनी चालले.
म्हणजे ना हा, नाशिक, पुणे, कोल्हापूर.
म्हणजे इकडचं सगळं आपल्या आपल्या ठिकाणी ना चव वेगवेगळं आहे नाही का?
आता आपण पुण्याला पण जाऊया पुढच्या आठवड्यात.
कोल्हापूरला गेला तर वेगळा, नाशिकला तर वेगळा, ठाण्याला वेगळा, सगळं आपापल्या ठिकाणाला.
आता रंजिताची पुढच्या ट्रिपच्या मध्ये 15 दिवस गॅप आहे. आता पुण्याला जाऊया आणि पुण्याची टेस्ट पण चाखूया. जाम भारी, लय भारी.
ते पहिल्याचा दिवस आठवण येतोय सगळा.
नाही बा,
आता किती महिन्यांनी चाललोय ना, का वर्षांनी चाललोय रे आपण असे रोड ट्रिपवर?
मला वाटतं वर्ष झालं असेल ना.
प्रतीकच्या बर्थडेला गेलो होतो लास्ट, त्याच्यानंतर आजच
हा, मग आता वर्ष व्हायला आलाय.
हा, मे मध्ये गेले होतो ना.
हा,
मे मध्ये गेलो होतो.
हा, मग होईल.
म्हणजे 8-9 महिने तर झाला ना, 9-10 महिने.
4 महिने बाकी, एक वर्ष होऊन जाईल.
आणि आम्ही आता पोहोचलोय जव्हारला आणि घेतोय लंच ब्रेक. हे बघा, शिवनेरी ढाबा. आम्ही जेव्हा पण शिर्डीला जायचो किंवा नाशिकला जायचो ना पहिले, तेव्हा शिवनेरी ढाब्यावर जेवायचो, कारण ह्याच्यानंतर काहीच नाहीये, पूर्ण घाटच आहे. आणि आता जेवायला थांबतोय आम्ही. छोट्या मॅडम, मोठ्या मॅडम, चला सकाळ झाली. बाबू या, अरे माझे सोनू, ये लवकर, चल आजा, खाना खाते, चल. चप्पल का
कानच बंद पडला माझा.
जांभई घे, जांभई मोठी, एकदम मोठी. हा उघडले. हा घाट इतका मोठा आहे ना का त्रास होतोच घाटामध्ये. चले अच्छा, शिवनेरी ढाबा आठवला का?
आठवला आठवला, बरं वाटतंय जरा.
बरं वाटतंय ना? चल काहीतरी खाऊन घेऊया.
उन्हात मला बरं वाटतंय.
अच्छा, उन्हात बरं वाटतंय. आणि हे बघा, तुम्ही जव्हारबद्दल ऐकलं असेल तर हे आहे जव्हार. ह्याला काय झालंय? हॉटेलमध्ये बाहेरील कोणतेही पदार्थ भाकरीसोबत ए डबा मध्ये नेऊन ठेव गाडीत.
कोणता डबा?
डबा आणलाय तो गाडीत ठेव ना.
नाही नाही नाही.
खरोखर चाललेला तो नवलेश, खरोखर चालला होता. चल, इथे लिहिलंय बघ, भाकरी चपाती डबे आणू नये, बाहेरचे पदार्थ अलाउड नाहीत.
अच्छा, असं आहे.
त्याला म्हटलं खरोखर तो चाललेला गाडीमध्ये.
डबा नाही का?
चल. आणि आम्ही घेतली आहे चिकन दम हंडी सगळ्यांसाठी, आणि तंदुरी रोटी आणि बाजरीची भाकरी आणि रोटी आणि भात, राईस.
फुल चिकन दम हंडी.
चिकन दम हंडी.
राईस लवर आहे ओवी ना, राईस लवर आहे बाबांसारखी, तिला राईसच हवा असतो सगळ्यांना.
बाबांसारखे. तुला रे सुनील?
मला रात्रीचा राईस, दुपारचा चपाती.
मग आता भाकरी तंदुरी चालेल ना?
आता तंदुरी.
आता तंदुरी, दुपारच्या मध्ये आता तंदुरी.
दुपारी भात जास्त खात नाही.
असं मग रात्री मटन भाकरी चालेल का?
हा, सगळं
मग भात नसला चालेल का? मटन भाकरी चालेल ना?
चालेल, सगळं चालेल. मटण असलं का सगळं चालेल.
नक्की ना? <laughs> मटन असलं का सगळं, मटन असलं का सगळं चालेल
टायमाच्या हिशोबाने सगळे चालतं.
असं नाही, नाशिकला गेल्यानंतर काय भात खायचं, तिकडे तर भाकरीच पाहिजे मटणासोबत चुरून खायला असं.
सांगतो. चुरून खायला. होय, तू चुरून खाणार आहेस? असा त्याच्यामध्ये
बाजरीची गरम गरम भाकरी आणि ती कुस्करायची अशी रश्श्यामध्ये आणि आ हा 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 हा
अशी कुस्करायची. तू खाशील कुस्करून? नक्की? आठवते मागच्या वेळेला तू मी आणि नवलेश मामाने खाली होती.
हा,
तसंच करूया, सोनाली मटन भाकरीमध्ये जाऊया आज. इथे सगळं मिळते आणि हा शेवटचा स्टॉप आहे. याच्यानंतर मग डायरेक्ट नाशिक. हॉटेल्स वगैरे नाशिकलाच आहेत, म्हणून मग आम्ही इथेच वळलो येताना. आणि बऱ्यापैकी फुल असते, गर्दी असते नेहमी. हा खोल जरा बघू कशी आहे हंडी. जरा मिक्स कर, मिक्स कर बघू.
हा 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 वा वा.
हा चव भारी आहे ना? एक नंबर ना?
तर्री तर भारी दिसतेय.
तरी तर भारी आहे बाबा. ओवीची डाळ भात कुठे आहे?
अरे ओवी डाळ भात खाणार आहे ना?
मी डाळ भात नाही
हा हिला पण दे.
सगळे
ही फुल आहे का? संपली पण. ह्याच्यावर पण पाहिजे थोडंसं, ह्याच्यावर पण
हातात.
टाक टाक. हा बस बस बस, बाकी घ्यायला लागला. घे सुरू कर. गरम गरम तंदुरी रोटी. आहा,
आणि मी घेतलेली आहे बाजरीची भाकरी.
बाजरीची भाकरी, वा.
आणि मी घेतले राईस.
आणि हिने घेतला राईस.
माझं जेवण झालेलं आहे. मला अशी इच्छा होते का मी गाडी चालवावी आता.
नाही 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 नाही.
हा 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 आता ड्राईव्ह मी करणार.
वोटिंग घेऊया.
नाही, वोटिंग मला मिळो नाही मिळो तरी पण बहुमताने मीच जिंकणार. चला
नाही ऐकणार तू, तू चालवणार.
हा
बाकीची मंडळी कुठे गेली? ए चला,
चाललो आम्ही, चालत चाललो आम्ही, चालत चाललो नाशिकला.
कुठे चालत चालले? कुठे?
रात्रीपर्यंत नाशिकला पोहोचू.
ओवी मॅडम चला रही गाडी, डर लग रहा है, असं भीती वाटतोय.
का का पण का तो क्या हुआ? तुझ्या हातात काय ग?
थोडासा खायला
खायच्या वस्तू घेतला आम्ही.
हा पूर्ण आता घाट आहे, वरती चढायचंय मग खाली उतरायचंय.
स्टॉप के चालेल, आम्ही जाऊ.
आम्ही जाऊ, बाय.
मग चल बाय बाय, जा
चला चलो, बाय बाय, चलो नाशिक मिलते.
टाटा, जा जा. हा पोचा, उद्यापर्यंत पोचा. घाबरू नको, मी तुझ्या सोबत आहे.
बस तू बस,
कोणी तुला साथ देऊ ना देऊ, मी साथ देईन तुला.
तू ये, तुला तर साथ द्यावीच लागणार आहे.
हा घेऊ त्यांना बरोबर, कुठे जातात ते.
हा मग नवरा आहेस, ते जाणार आहेत आणि ते केवढी चालणार आहे, ती सुंदर चालली आहे, ती केवढी चालणार आहे माहिती नाही का?
आता पूर्ण घाट आहे. आणि हा येऊ दे, चल त्यांना मग सांगतो.
चला.
हे चल,
गाडी येते मागून, चला.
कुठे जाणार आहेत ते? शेवटी गाडीत बसावं लागेल. हा, जाम नखरे चालले. हा बरोबर, घे घे साईडला घे घे. ए चला चला नवलेश, खूप चालले तुम्ही, या या लवकर, चला बसा.
काय झालं? ओवी बसायचे? ओवी बोले की तू ओवी हमारा लीडर है.
हे बघा, ते बघा, दात बघ कसं दाखवते.
बाबा गाडी चालव.
मी जिम्मेदारी घेतो मम्माची, चल. मी जिम्मेदारी घेतो मम्माची, चल चल चल.
घेशील ना?
हो मी घेतली घेतली. चला बसा लवकर बसा, चलो लेट हो रहा है, चलो.
चल चल जाओ उधर से. ओवी बस.
मोठे चालत चाललेले जवारला, 1 किलोमीटर पण नाही चालू शकत तुम्ही, एवढी गरमी आहे बाहेर. चल रंजिता चल, चक दे फट्टे.
चालेल तुम्ही.
ऐक नवलेश, सुनील, लॉकडाऊन संपला तेव्हा पहिला जो दौरा केला तो नाशिकचा होता.
हा.
म्हणजे नाशिकने आपली सुरुवात झाली फूड ब्लॉगिंगची परत कोरोना नंतर, म्हणून नाशिक आपल्यासाठी आहे एकदम लकी आणि आवडता.
हा,
म्हणून आता परत आपण सुरुवात करतोय नाशिक पासून. चलो. आणि जेवण आम्ही निघालेलो, ड्रायव्हर चेंज झालेला आहे आणि ओवी एक छानसं गाणं गाणार आहे आता.
येस, पाऊल.
पिकली बॉम्ब.
पिकली बॉम्ब मला थोडासाच कडवा येतं.
अगं सुरू कर ना.
पिकली बॉम्ब ये, पिकली बॉम्ब ये, पिकली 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 बॉय. You're my baby Johnny, Johnny, baby Johnny. You're my baby, baby, baby Johnny. तेरी मेरी प्यारी ये कहानी, तेरी मेरी बातों में दादा नादानी, मेरे आंखों के सितारे पोको को प्यारे, जो करो जैसे हम चाहे जो कहो, तू मेरा तू मेरा तू ही मेरा आसमां, तू मेरा तू मेरा, तेरे बिन हूँ मैं कहाँ, तेरे होने से है मेरी जा जा जा, तेरे होने से है मेरी जा, नहीं रे नहीं रे तेरे जैसा, तुझको पापा की पारिया पारिया.
हे चॉकलेट दे ओवीला माझ्याकडून गिफ्ट धर.
अरे
ते हात पकडता माझ्याकडे पण होई हा दोन.
आणि ड्रायव्हरची सगळ्यात मोठी भीती आम्हाला वाटते की ड्रायव्हरला कुठे पण झोप लागते. पहिली ट्रेनमध्ये जायची तर ट्रेनमध्ये उभ्या उभ्या झोपून जायची, गाडी चालवताना पण डुलकी येते तिला. त्यामुळे असं लक्ष ठेवून राहावं लागतं असं सर्वांनी, सगळेजणांचं आज बघा कोणाला झोप नाही लागणार बघा, सगळ्यांचे डोळे असे,
मैं नहीं सोऊंगी तो कोई नहीं सोएगा.
कोणी नाही झोपणार. मी चालवत असताना सगळे झोपून जातात आणि चालवत असताना सगळे जागे असतात. तर छान आणि सुंदर रस्ता आहे असा. आणि
पावसाळ्यामध्ये तर अतिशय सुंदर दिसतो हा रस्ता.
पावसाळ्यामध्ये ते एकदम स्वर्ग असं, इतकं ग्रीनरी असते भारी एकदम. आणि आम्ही एकदम वरती आता टॉपवर जातोय, जर शक्य झालं तर दाखवेल तुम्हाला वरून खालचा व्ह्यू.
मी एक जोक बोलते.
हा.
एक बाबांचा मुलगा पडतो, मग त्याचे बाबा डॉक्टर कडे घेऊन जातात आणि डॉक्टरला बोलतात, माझा मुलगा मेरा बेटा गाडी से गिर गया, उसे मलमपट्टी करतो. मग ना डॉक्टर बोला, sorry I can't understand Hindi, can you speak in English? मग त्याचे बाबा बोला, माय लौंडा गिरौंडा टूटी हड्डी कर दो पट्टी.
असं बोलला का?
त्र्यंबकेश्वर नगर परिषद सहर्ष स्वागत करत आम्ही त्र्यंबकला पोहोचलो आहोत.
त्र्यंबकेश्वर.
हे बघा मस्त डोंगर आहेत आणि आता थोड्याच वेळात येईल नाशिक. चलो, आणि ड्रायव्हर चेंज, ड्रायव्हर चेंज. आम्ही नाशिकला पोहोचलेलो आहोत.
आता सगळे झोपू शकतो.
काय
आता सगळे झोपू शकतात.
सगळे जागे आहेत, एकाने पण डोळे बंद नाही केले अख्ख्या रस्त्यामध्ये. केवढा कॉन्फिडन्स मम्मावर, बाप रे बाप.
चाप्टर आहे चाप्टर.
आता झोपणार का? पोहोचलो नाशिकमध्ये आपण, 10 मिनिटात तर पोहोचू आता.
पोहोचलो आता, काय फायदा? बॅग.
अपना एरिया गया अभी
या गया भाई, अरे आ गया.
आता ड्युट्या बदल्या, ड्युट्या बदल्या.
हा.
चलो नाशिक. आणि आम्ही आमच्या हॉटेलमध्ये आलेलो आहोत नाशिकच्या. ओवी सरप्राईज, लवकर ये इथे, इथे ये, परत दाखवतो तुला.
बघितलं
ते बघ काय आहे, पूल.
फुल
कधी जाणार?
क्लीन नाही केले आज, उद्या.
उद्या जाऊया. चल चलो चलो. आली लिफ्ट, दाबलं बटन?
दाबलास ना?
कधी ते दाबलं,
नाही दाबलं,
नाही नाही, तू प्रेस नाही केलं.
2-3 वेळा दाबलं
नाही आता दाबलं, तू विसरलीस.
आता प्रेस झाला.
मी, असं दाबलं आणि मी
तुम भूल गया.
भूल गया तुम, भुला रे.
2 वेळा दाबलं.
दाखव आपला रूम नंबर काय बघू.
फोर्थ फ्लोअर ना?
येस, चल.
अगं
आम्हाला सोडून चाललीस काय?
अरे विसर,
बाबा आणि मम्माला कुणी कसं विसरू शकते?
मला हे चुकून बंद झालं.
आता बंद कर आणि चौथा माळा दाब. चल. तुला आठवते आपण दिल्लीला गेलो होतो ओवी, तेव्हा कार्ड टच करावं लागायचं ना, ते भारी होतं.
हा बाबा, हा मला लक्ष आहे, आपण इथे कॅफे मध्ये एकदा गेलेलो आणि मी रोज ब्रेड बटर जॅम ते सगळं खायची.
हा ना, कळलं तुला? ब्रेड बटर जाम खायची रोज.
सगळं लक्षात असतं तिच्या.
शोध आता रूम शोध. 406. चलो चल सरळ. 4 5, सगळ्यात शेवटचा रूम टच कर. आपण रूम टूर करूया. हा ओवी सांग, रूम मध्ये काय काय सांग. तर इथे आहे बेड. अरे वा, मोठा बेड आहे. सामान इथे ठेवूया आपण आधी. इथे आहे बेड, इथे आहे सोफा, इथे आहे मला काम करायला टेबल.
इथे सोफा,
लास्ट टाइम मम्मी सोबत.
होता पण तेव्हा हीच घेतली ना.
आम्ही ओवीसोबत आलो तेव्हा पण हीच घेतली होती.
हा का?
आणि हे आहे टॉयलेट आणि बाथरूम. तर ही आहे आमची मोठीशी अशी room for next 2 days. आणि ओवी चावी टाकायला विसरलेली आहे. लाईट कशी चालू होईल सोनू? आणि मंडळी रूम मध्ये आल्यावर सगळ्यात पहिला असा मिल्क पावडर कोण शोधते रूम मधल्या, जरा कमेंट करून सांगा. ही मोठी मोठी शोधायचीच, आता ही छोटीला पण सवय लागलाय. आणि हे इंडियाच्या बाहेर नाही मिळत <laughs> मिल्क पावडर अशी, आपल्या भारतामधल्या हॉटेलमध्ये गेल्यावर अशी असतेच असते. तर तुझ्या वेळी कोणी असं रूममध्ये गेल्यावर दूध पावडर शोधून खातं का, जरा कमेंट करून सांगा.
इंडियामध्ये फॅन पाहायला मिळतो रूम मध्ये
हा, महत्वाचं म्हणजे फॅन पाहायला मिळतो,
आणि फॅनने खूप छान झोप येते. ऍटलीस्ट त्या आवाजाने तरी झोप येते.
झोप येते. आणि बघा इथे म्हणे थंडी आहे, थंडी आहे, मी घाबरलो होतो, आम्ही AC लावून बसलोय. थंडी अजिबात नाही आहे, थंडी पूर्ण कमी झाली आता,
नाही आहे, बाहेर ना थंडी नाही बाहेर निघायला लागते.
अजिबात थंडी नाही आहे. चला मंडळी, तर आराम झालेला आहे आणि आता आम्ही चाललोय बाहेर शूटिंगसाठी वगैरे, जरा फिरून येतो, नाशिकची मजा घेऊन येतो. थंडी अजिबात नाही आहे,
मी एवढे जाड वगैरे कपडे घालून आली, म्हणलं की थंडी असेल, गरम कपडे पण केवढे घेऊन आले, पण नाहीये थंडी असं.
अजिबात नाही आहे. आम्ही तर बरोबर टी शर्टवर आलोय.
5 plus game
काय चाललंय तुमचं?
Abacus class
अभ्यासच चाललाय?
हे विसरलास?
क्लास घेते. हा, अभी भूल गया मैं.
थांब, मी पूर्ण क्वेश्चन लिहून घेत आहे.
चालू चालू दे. इथे लोकेशन शोधते आहे, इथे ट्रॅफिक आहे नाशिकची. तर आम्ही आमच्या हॉटेलवर आलेलो आहोत सर्वजण आणि जेवण झालेलं आहे. कसं वाटलं जेवण आजचा?
मस्त मजा आली.
थांब थांब, सगळ्यात महत्वाचं सुनील, तुला कसं वाटलं?
छान एकदम, म्हणजे पहिलाचे दिवस आठवण.
हा,
हा, ऍक्च्युली
नाही नाही, आज तो पोट खाली ठेवला होता त्याच्यासाठी, मटनसाठी स्पेशल नाही का?
क्रेझी फूडीवर तुम्हाला बघायला मिळेल सगळ्या गोष्टी, कुठे खायला आम्ही काय केलं ते. पण ह्यानी चाप चाप दिया,
चापा आहे, चापा आहे,
पाय
नवल्याच्या भाषेत चाप दिया.
आडवा हात मारलाय.
चाप दिया.
तर मजा आली आज, खूप एन्जॉय केलं. उद्या पण अजून मजा करू आम्ही, है ना ओवी?
येस, चलो.
ओवीला नाशिक पहिल्यापासून आवडते.
खूप.
तर भेटूया उद्या परवा सकाळी 9 वाजता.
नाशिकचं क्लायमेटच छान आहे.
Till then bye bye, good night.